श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुतांच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिताती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समयी मोरपाखरांसी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठ्या मोठ्याने ओरडती. आमुच्या पाऱ्याची वीट जतन करावी नीट, वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी. लपवूनी ठेवले विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ कवनासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुतांचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान, दादा तयाचे अभिनाम, त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईंनी तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थासी दादाप्रती दाखविले. समर्थ बोलले बाईसी, चार वेळा जेवू घालयासी आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाईकरिता दादांसी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलायत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादांसी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीर असमाधान, त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. समर्थे वृत्त ऐकोन म्हणती द्यावे पाठवून, बाळ आहे जरी अज्ञ तरी सांभाळून घेऊ की. समर्थ पुनश्च बाईसी बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादांसी पाठविले केजेप्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतुनी. पुढे सेवेकऱ्या सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांसी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. दादांसी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी, स्वामीसुतांची यास द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादांसी उपदेशिती दिवसनिशी, गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार मनेची सर्वता न रुचे चित्ता त्याचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करुनी, शेवटी दादांसी मुंबईहुनी अक्कलकोटा पाठविले. समर्थे ऐशा समयासी आज्ञा केली भुजंगासी, घेऊन ये माझ्या पादुकांसी मस्तकी ठेवी दादांच्या. मोर्चेल आणुनी सत्वरी धरा म्हणती त्यावरी, आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिताती तैसेचे. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता, हृदयी प्रकटला ज्ञानसंहिता अज्ञान गेले लयाते. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान, काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती, मने समर्थे दादाप्रती वेड खचित लाविले.
ती म्हणे जी समर्था, आपण हे काय करिता, दादांची या शिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तियसी, जे बरे वाटेल आम्हासी तेची करू या समयासी, व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन, एकासी गोसावी बनवून टाकीला आपण मारून, इतुकेची पुरे झाले. ऐकून ऐशा वचनाला समर्थासी क्रोध आला. घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुनी मांडिला अनर्थ, नाना अपशब्द बोलत भाळ फिटीत स्वहस्ते. परी समर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादांसी बनविले गोसावी, कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविते भिक्षेसी, ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. समर्थांसी हसू आले, अधिकेची कौतुके मांडिले. दादांसी जवळ बोलाविले, काय सांगितले तयांसी. अनुसया तुझी माता, तिजपाशी भिक्षा माग आता, अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातली. ऐसे बाईने पाहुनी क्रोधविष्ट अंतकरणे, म्हणे तुझी हे करणे लोकापवादा कारण. ऐकोनी मातेची युक्ती दादा तिज प्रती बोलती, ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासुनी. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी, स्वामीसुतांच्या गादीवरी बसोनी संस्था चालविली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा प्रेमळ परिसोत अष्टोदशो अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.